बाबा काय ना सपाट्या बरं का, आणि बाबा मस्त वखरू राहिले बरं का. वखर आहे, छोटा वखर आहे बघा. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. आणि बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकत होतो बरं का. शेजारी गहू वगैरे बघा, आणि गहू वगैरे वखरून झालाय मित्रांनो आता त्यांचा. आणि पंख्यावरती ना मस्त वखर आहे बघा, वखरायचं काम चालू आहे बाबांचं. आता एवढं पट्ट्या वखरून झालंय, म्हणजे एवढं आहे ना, एवढं वखरून झालं मित्रांनो यांचं आलं. आता बघू, आता कडाकडाला वखरू राहिलं मित्रांनो बांधाला नाही का. आणि हा आपला आई सप्तशृंगीचा डोंगर आहे बरं का, बऱ्याच व्हिडिओ मध्ये आपण दाखवलेला आहे. रडतोंडी त्या साईडला मित्रांनो बरं का, समोरच्या साईडला. आणि आपण नाशिक साईडनं आलोय. आणि इथून तेरा किलोमीटर सप्तशृंगी गड आहे वरती बरं का. आणि इथून सटाणा पंचेचाळीस आणि कळवण वीस किलोमीटर इकडे समोरच्या साईडला कळवण. आणि ते बाबांचं चाललं वखराचं काम, म्हणून आपण एक सुंदर दृश्य मित्रांनो शेतकऱ्याचं आहे ना, ते दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न राहतो कधी पण नाही का. त्यांच्या मेहनत मेहनत काय राहते मित्रांनो. मित्रांनो जेवढं बसतं पोटात तेवढंच घ्यावा ताटात, एक म्हण आहे अशी बरं का आमच्याकडं. कारण अन्न पिकवायला मित्रांनो खूप असं मेहनत करावं लागते बरं का. आता म्हणजे हे वावराची मेहनत केली, नांगर वखर काय असेल ते सगळं केलं त्यांनी. त्यानंतर मग त्याला असं सपाट्यानं वखराने वखरून काढलं बरोबर. अशी सगळी मेहनत केली समजा, ते मेहनत करायला एक महिना लागला वावर रिपेअर करायला. त्याच्यानंतर मग त्यांनी पेरणी केली समजा. पहिल्या दिवशी तर काय छोटे छोटे मोड आले असेल, गहू गहू जर केला तर छोटे छोटे ग मोड आले असेल त्याला नाही का. आणि मोठं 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 होता मित्रांनो, साधारण चार महिने लागत्या गहू मोठे व्हायला नाही का, म्हणजे त्याला दाणे यायला म्हणजे चार महिने ते गेले, म्हणजे सहा महिने त्याच्यातच गेले. आणि ते पीक मित्रांनो मार्केटपर्यंत येणार बरोबर, मार्केटपर्यंत यायला व्यापाऱ्याकडे गेलं, त्यांची मेहनत, हे सगळ्यांचं असं मेहनतीचं फळ आहे. म्हणून एक म्हण म्हटले जाते का जेवढं पिकतं जेवढं बसतं पोटात तेवढंच घ्यावं ताटात. आणि हा आपला सप्तशृंगी गड आहे मित्रांनो बरं का. हा आपण आम्ही ह्या साईडनं आलोय, समोरच्या साईडनं, पाठीमागच्या साईडनं. आणि आमचं कंपल्सरी हेल्मेट वगैरे सगळं राहतं बरं का मित्रांनो. आणि दोन कुत्रे पण असे रस्त्यानं चाल पळू राहिले, कारण तिकडे पलीकडच्या घरातलं कुत्रं मित्रांनो या साईडला आलो होतो शेतामध्ये. आणि आपल्याला आता जायचंय मित्रांनो. सुंदर असं दृश्य बघा, अजून पण हिरवागार निसर्ग. आणि इथं दोन्ही साईडला गहू वगैरे केले मित्रांनो, ते पाणी वगैरे चालू आहे त्याला. आणि इथं जवळच असं धरण आहे मित्रांनो. आणि आता बाबांचा वखर पण या साईडला येतोय बरं का, तेवढ्यासाठी आपण थांबलो मित्रांनो.
इथं वाल केलेले बघा, किती वाल आहे, टमाटे लावले, टमाटे खडले मित्रांनो आता. आणि जे आजूबाजूला आहे मित्रांनो सगळं ते गहू वगैरे, आणि तिकडे ते धरण आहे, ते धरणाला बरंच काही नाव आहे. आणि आज रहदारी खूप आहे, कारण मित्रांनो सोमवारी अमावस्या आहे ना, मग त्याच्यामुळे रहदारी खूप राहणारच. आणि सुंदर असं दृश्य मित्रांनो बघा, समोरच्या साईडला कांदे वगैरे लावले त्यांनी आणि इथं गहू वगैरे केलाय मस्तपैकी. तर चला आपल्याला जायचं आता पुढं. समोरच्या साईडला हळूहळू आपण निघू, आपल्या प्रवासाला सुरुवात. आता गडावरती जायचंय मित्रांनो बरं का आता आपल्याला. आणि वणी आईचं पण दर्शन आपल्याला होणार आहे. थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे बघा वरती, पावसाचं वातावरण वगैरे. आणि हे दृश्य खूप असं नयनरम्य आहे मित्रांनो बरं का, बघण्यासारखं खूप असं नाही का. कारण या डोंगराच्या पायथ्याशी घर वगैरे, निसर्गाचा आनंद, झेंडूची फुलं, टमाट्या, शेती, केळीचे झाडं, तमा आंब्याचे झाडं, असे खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. या साईडनं सुद्धा देवीचं दर्शन घेण्यासाठी लोक पायी पायी या साईडनं वरती जायचे पहिले, आता पण जाता, जे कोणी संकल्प वगैरे करताना ते पण जाता. तर चला आपल्याला जायचं पुढं मित्रांनो आता. आणि आता आपण चालू आहे मित्रांनो, हे बघा सटाणा इथून पंचेचाळीस किलोमीटर आहे मित्रांनो बरं का. आणि ही आजी ना मित्रांनो स्ट्रॉबेरी वगैरे विकू राहिली बघा, रस्त्यावरती स्ट्रॉबेरी वगैरे विकू राहिली समोरच्या साईडला. आणि हा डोंगर आता क्रॉस करत करत आपल्याला पुढे जायचं मित्रांनो. इथं पण एक आजी बसलेली, ती स्ट्रॉबेरी वगैरे विकू राहिली, कारण आता स्ट्रॉबेरीचं सीझन आहे बरं का मित्रांनो. हे पण कोकण किनारपट्टीमध्येच आहे मित्रांनो, हा सह्याद्री पर्वत रांग नाही का आपली. आणि इकडे समोरच्या साईडला बघा आता भात वगैरे काढून झाला नाही का, मग त्याच्यामुळे त्यांनी काय लावलं आता गहू वगैरे लावलंय. आणि समोरच्या साईडला मित्रांनो खूप असे मेंढपाळ चालले बरं का, मेंढर म्हणतो आपण. आणि बा इथे एक बाबांचं दुकान आहे, त्यांनी पण स्ट्रॉबेरीचं दुकान लावलंय बघा समोरच्या साईडला. आता मेंढपाळ पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता डोंगर वगैरे आपल्याला क्रॉस करून आपल्याला जायचं वणी आईच्या गडाला बरं का. मित्रांनो मेंढर रुपये किती भरपूर अशा मेंढर आहे मित्रांनो. दोन दोन मालकांचे आहे बरं का मित्रांनो मेंढ्या. पुढचा एक मालक वेगळा आहे आणि मागचा एक मालक वेगळा आहे. अशा पद्धतीनं. आणि जे मा आपलं आई सप्तशृंगीचा आणि महिषासुराचा जो दैत्य मातला होता, ते जे युद्ध झालं होतं मित्रांनो, ती जागा पण तिथे बघा, जसं भुयारासारखं दिसतं तुम्हाला. आणि आपला प्रवास चालूच आहे मित्रांनो, कारण आपण मार्कंडेय ऋषीवरून आलोय मित्रांनो. आता चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करत चला. आणि आई जगदंबा माते की जय, आई रेणुका माते की जय, आई सप्तशृंगी माते की जय, असं जयघोष करत आम्ही आता आपल्या दर्शनासाठी चाललो बरं का. चला जाऊया पुढे आता मित्रांनो. आणि बरंच गाई बैल वगैरे चरू राहिले बघा, तिथं काही बसलेले शेतकरी भाऊ पाहू राहिले आमच्या गाई बैल पुढे चरताय बस. आणि इथं गोंड गोंड्याचं रोप लावलं बघा, कांदा कांदा म्हणतो आपण नाही का, कांद्याचं रोप वगैरे लावले. बैल असे वगैरे बांधलेले मस्तपैकी. आणि कांदे लावायचं काम चालू आहे बघा तिकडे समोर साईडला. मित्रांनो ज्यावेळेस लहानपणी आम्ही या रोडला यायचो ना तर खूप असे वडाचं झाड होते बरं का या रो- या आणि हा रस्ता मोठा झाल्यामुळं वृक्षांची तोड केली आणि कालांतराने हा रस्ता मोठा होऊन गेला नाही का. आणि मित्रांनो खूप असा गारवा आहे बरं का इकडं, थंडी खूप आहे. आणि आता साधारण अडीच तीन साडेतीन वाजले आणि धुका दोन तीन दिवसापासून पावसाचं वातावरण आता तुम्हाला पण माहिती आहे नाही का. आणि आपण चाललो आता गडावरती. बघा तलाव पहा किती मित्रांनो मोठा आहे, खूप असा मोठा तलाव आहे मित्रांनो. इथं कांद्याचं रोप वगैरे राहिले ते आपल्या माता भगिनी वगैरे. तर ते वडाचे झाड तोडल्यामुळं काय झालं मित्रांनो, पहिले आम्ही ना पिठलं भाकर, बाजरीच्या भाकरी असं टेम्पोत भरून यायचे बरं का. त्यावेळेस काही कळत नव्हतं मित्रांनो हे कारण काय राहता किंवा काय काय गोष्टी नाही का. पण जसं जसं माहिती होत गेलं मग त्या आपण टाळत गेलो, कारण आपण शुद्ध शाकाहारी नाही का. मित्रांनो हे बोरीला बोरं पा किती लागलेले, भरमसाठ असे बोरं लागले मित्रांनो. आणि आपल्या डोंगराचं दृश्य दाखवायचंय, खूप असं सुंदर असं दृश्य, नयनरम्य एकदम डोळ्याला भावून घ्या भावूक होणार दृश्य मित्रांनो. पुढं पण शेतीसाठी मित्रांनो थोडस ते सपाटीकरण लेवलीकरण केलं मित्रांनो. तर मग आपली ट्रिपच यायची बरं का चांदवडला म्हणजे रेणुका माताला किंवा माहूरला किंवा मग वणीगडाला आपल्या सप्तशृंगी मातेला. म्हणजे ट्रिप आल्यानंतर काय करायचे सगळे ना चुल काट्या वगैरे हे तर भेटून जायचं, सरपण वगैरे भेटून जायचं चुलीसाठी. मग अशी ट्रिप काढून अशा ठिकाणी आम्ही दर्शनाला यायचो, म्हणजे भोजन वगैरे पण व्हायचं आणि देवीचं दर्शन वगैरे पण व्हायचं मित्रांनो बरं का. तर चला आता आपल्याला वरती जायचं मित्रांनो, जाऊया वरती. आता आपलं नांदुरी गाव आलंय. तर मित्रांनो आपण चाललोय वरती गडावरती आणि आता किती वाजले, तीन सव्वा तीन झाले मित्रांनो. थंडीचे लाटाचे बरं का या साईडला. आणि असा वळणा वळणाचा रस्ता आहे गड गडाला येताना. दरवेळेस आपण व्हिडिओ बनवतो बरं का मित्रांनो, पण एक वेगळाच आनंद सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतल्यानंतर भेटतो बरं का. त्याच्यामुळे आपण हा जो व्हिडिओ वगैरे बनवायचा आमचा प्रयत्न आहे, आपण दरवेळेस व्हिडिओ बनवतो सप्तशृंगी आईचा, कारण देवीच्या दर्शनानं किती दर्शन घ्यावं असं किती डोळ्यात आणि पोटात साठून ठेवा असं आमचं एक तत्व आहे नाही का. आणि हे दर्शन घेण्यासाठीच आपण हा व्हिडिओ वगैरे बनवतो. बरेच भाविक भक्तांना आता महाराष्ट्राच्या बाहेर जे राहतात त्यांना वणी आईला दर्शनासाठी यायला जमत नसेल किंवा काय बऱ्याच गोष्टी राहतात नाही का, मग आपल्या एक माध्यमातून ते दर्शन वगैरे घेत असतात.
तर आता आपल्याला वरती जायचंय. आणि मागच्या वेळेस आलो मित्रांनो त्यावेळेस रस्त्याला अं, काय म्हणताला जे वरती डोंगराचं कड वगैरे आहे ना, तर त्याला तारी बांधायचं काम चालू होतं बरं का दोस्तांनो. तर बघा असा वळणा वळणाचा रस्ता आहे, त्या रस्त्यानं आता आपण चाललोय. आपल्या काय मोटरसायकल टू व्हीलर बरं का मित्रांनो, आपण टू व्हीलर वरती हेल्मेट हेल्मेट घालूनच प्रवास करतो, म्हणजे कसं सिर सलामत तर पगडी पचास नाही का असं म्हटलं जातं. आणि बघा खाली नांदूर गाव वगैरे कसं दिसतं बा मित्रांनो. अशा पद्धतीनं आमचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. आणि छोटे छोटे शेत दिसतात एकदम वरतून बघितल्यानंतर. तर आता हा इथे एक टर्न आहे ना मित्रांनो, हा खूप मोठा बरं का असा इथलाच एक असा टर्न आहे ना, हा जास्त थोडासा मोठा टर्न आहे. आणि बघा रस्त्याच अजून पण काम चालूच आहे दोस्तांनो. मध्ये हळूच येणार स्पीड ब्रेकर वगैरे. पावसात मित्रांनो याला ह्या दगडाला सगळे पाझर वगैरे फुटलेले असतात बरं का. आणि कंटिन्यू पाऊस पडत असतो नाही का श्रावण महिन्यामध्ये वगैरे, जून पासून पाऊस आला सुरुवात होते, मग त्याच्यामुळं हा वळणा वळणाचा रस्ता किती साठवून ठेवावा मनामध्ये आणि डोळ्या अश्रू डोळ्यामध्ये. खाली बघितल्यानंतर बघा असं दिसतं मित्रांनो दृश्य. आणि असं दगडांची घसरण वगैरे होत राहते बघा, मग त्याच्यामुळे ना ते वरती जाळी वगैरे लावायचं काम चालू होतं मागच्या वेळेस. आणि आता बघू अजून बरंच लांब जायचं मित्रांनो, पण हे डोंगर असा किती कॅमेरामध्ये कैद करावा एक क्षणचित्र, खूप असे सुंदर असे नयनरम्य चित्र आहे मित्रांनो हे. आणि हे आपले मार्तंड ऋषींकडून जे भाविक भक्त आले त्यांच्या गाड्या वगैरे पण बस मित्रांनो घसरण झाली, हवेमुळे झीज होती नाही का, म्हणजे खाली घसरतात दगड वगैरे.
मोठ्याला बस पण खूप येतात बरं का मित्रांनो इकडे समोर साईडला, जसं तुम्ही बघू शकता. आणि वरती साबरं वगैरे असं बघा, काटा कुटवाण्यामध्ये देव स्थापन झाले मित्रांनो बरं का दोस्तांनो. मित्रांनो आपण गरीबच्या माझं चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आता हा अचानक पाऊस झाला असं हे सुरक्षेसाठी मित्रांनो असं बांधलेलं आहे बरं का, हे गडाची सुरक्षा राहावा म्हणून अशा जाळ्या जाळ्या लावलेल्या बघा. कारण सतत ऊन वारा पाऊस खात खात मित्रांनो दगडांची झीज होती, बरोबर आहे का नाही? अंकुचन प्रसरण वगैरे पावतात दगड वगैरे, त्याच्यामुळे असं दगडांना असे खिळे ठोकून वायर रोप वगैरे लावून म्हणजे सुरक्षेसाठी जो भाविक भक्त खूप गर्दी करतात नाही का मित्रांनो. कारण नवरात्रामध्ये नवरात्रामध्ये खूप अशी गर्दी राहते वणीगडाला, मग त्याच्यामुळे असं सुरक्षेसाठी हे दगड वगैरे काही अपघात वगैरे होऊ नये त्या सुरक्षेसाठी याला वाल कंपाऊंड म्हटलं जातं किंवा तार वगैरे ते लावलं जातं समोरच्या साईडला. तर छोटस मंदिर आहे मित्रांनो. हे पाण्यामुळे मित्रांनो अचानक त्या दोन दिवस पाऊस झाला ना, मग त्याच्यामुळे खाली पडलेले माती वगैरे. दगडात शंभू असं नाव टाकलंय मित्रांनो इथं. असं सुंदर असं नयनरम्य दृश्य आहे. दरवेळेस व्हिडिओ मध्ये असतो नाही का. आणि आता बरंच भाविक भक्त मार्कंडेय ऋषींचं दर्शन करून आमच्या सोबतच वरती चालले मित्रांनो बरं का आईच्या दर्शनाला. आणि आईचा असा इतिहास आहे मित्रांनो, ज्यावेळेस मार्कंडेय स्तोत्र ज्यावेळेस चालू झालं, मार्कंडेय पुराण म्हटलं जातं नाही का, त्यावेळेस सप्तशृंगी आईचा मानाशी झुकलेली बरं का. म्हणजे ते स्तोत्र ऐकण्यासाठी, ते पुराण ऐकण्यासाठी आईनं मानाशी कानोसा देऊन नाही का म्हणतो आपण, तसं ते मान केलेले मित्रांनो. आता इथं पुढल्या साईडला थोडेसे रस्ते खराब झाले मित्रांनो, कारण रस्त्यांचेच काम चालू आहे आता. कारण ऊन वारा पाऊस पाऊस त्या दिवशी भरपूर झाला, दोन दिवस भरपूर पाऊस झाला ना, म्हणजे असं रस्ते खराब होऊन जातात. मध्ये डागडुगी वगैरे करून रस्ते रिपेअर पण करून घेते नाही का. तर चला अजून भरपूर पुढे जायचं मित्रांनो. मित्रांनो पहिल्यांदा आपण आहे ना आता इकडे सप्तशृंगी देवीला आलो बरं का, इकडे पाठीमागे तसं बघू शकता. आणि आताच आपण इतक्यात आलोय घर चढून वगैरे. आणि आपण कुठं होतो बघ, या डोंगरावरती आपण होतो बरं का. मार्कंडेयचा ऋषीचा जो मुनीचा आहे डोंगर वगैरे तिथं होतो मित्रांनो बरं का. आपलं तिथलं दर्शन वगैरे झालं सगळं.
आणि बरोबर बरेच भाविक भक्त मित्रांनो इथं दिसतं आपल्याला. आणि आता आपण पाण्यानं थोडंसं गुडघे स्नान वगैरे करून आता आपल्याला जायचं दर्शनाला बरं का. पण इथे एखादं वाद्य जर वाजत असेल ना त्याचं थोडंसं रेकॉर्डिंग आपल्याला दाखवायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता हे नवनाथ पंथी वगैरे यात राहताना मग ते भजन वगैरे खूप असं सुंदर भजन वगैरे करत असतात. आणि बघा मार्कंडे ऋषींचा डोंगर हा आणि इकडे आपल्याला सप्तशृंगी आईचा डोंगर आहे आपला. सुंदर असं नयनरम्य दृश्य आहे मित्रांनो बरं का. म्हणजे समोरच्या साईडला आम्ही तिथं होतो वरती, इथं इथं बसलेलो होतो मित्रांनो बघा. ते चक्कर मारून तळ्याला चक्कर मारून आपण चाललोय आपल्या दर्शनाला. इकडे समोरच्या साईडला शीतखडा वगैरे तिकडे पण एक चक्कर मारून मित्रांनो, कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही त्या साईडला गेलो नाही. तर चला त्या साईडला पण जाऊन बघूया. आपल्याला तळ्यावरून आपण गुडघे स्नान वगैरे करून आता आपण चाललोय आता शीतखड्या बरं का. थोडंसं बघू खाली गेल्यानंतर कसं. आणि फुटाणेवाले भाऊ पण फुटाणे वगैरे विकतोय. बरेच भाविक भक्त मित्रांनो तिकडे शीत शीतखड्याका त्यांचा मोह सुटत नाही, कारण तिकडे माक माकडं वानर वगैरे खूप असे असतात नाही का. चला जाऊन बघूया. आणि सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. चला तर जाऊया शीतखड्याकडे. आणि बऱ्याच ठिकाणी जाळ्या वगैरे लावल्या बरं का मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी जाळ्या वगैरे लावल्या बघा. चला तर जाऊया. बघा सुरक्षेसाठी मित्रांनो हे जाळ्या वगैरे लावल्या बरं का, कारण बरेच भाविक भक्त आहे ना तिकडे कडाला थांबण्याचा प्रयत्न करत असताना नाही का. साधारण असं दृश्य आहे मित्रांनो खाली. आणि हिरवीगार झाड आहे मित्रांनो एकदम. तर असं थोडंसं चालत चालत जाऊन आता आपण, आणि हा मार्कंडेयचा ऋषींचा डोंगर मित्रांनो. तर ध्वज बघा किती मोठा लावला मित्रांनो. कोणी आईच्या गडाचा कोणी ना कोणी संकल्प वगैरे करत असतं दोस्तांनो. आणि तो एक जर रस्ता आहे ना मित्रांनो गडावरती पण येतो.
चला तर जाऊया खालच्या साईडला, समोरच्या साईडला. बरेच भाविक भक्त इथं पूजा वगैरे करतात देवीची. थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. कमी वेळात आपल्याला दर्शन वगैरे करायचं बरं का मित्रांनो. शेतखाड्यावरती पहिले खूप वानरं राहायचे, आता वानर वगैरे येते नाही मित्रांनो. बरेच वानर आपल्याला तिकडे दिसले, कुठं मार्कंडेयला दिसले. मिक्सर दोन तीन जाळ्या काढून ठेवलेल्या आहे बघा. तिथं थोडंसं झाऱ्यासारखं म्हणजे आता हे लावत लावतच चाललंय मित्रांनो. तर थोडंसं धबधब्यासारखं वातावरण पाहिजे बघा. तर थोडंसं धबधब्यासारखं वातावरण वगैरे दिसतं तुम्हाला. आणि त्या समोरच्या साईडला बघा कसं दिसतंय.
हाँ भैया, दिख रहा है.
आणि मार्कंडे ऋषींचा डोंगर आहे
हाँ.
मित्रांनो. आता हा शीतकडा वगैरे पाहून आता आपण चाललोय आपल्या पुढच्या मार्गाला बरं का. आता आपल्याला जायचं आहे सप्तशृंगी देवीला. चला आता वरती गडावर जाऊया, दोन मिनिटाचं दर्शन करू. थोडं इमर्जन्सी फास्टमध्ये दरवेळेस आपल्याला दर्शन वगैरे दाखवत असतं, कारण हा शीतकडा नव्हता दाखवला मित्रांनो बरं का. चला जाऊया पुढे.